हे बघा आपलं मनी प्लांटचं झाड एवढं मस्त आलं ना हे छान. इथं काठीला आता मला दो म्हणजे छोटीशी सुतळी वगैरे बांधायला लागणार आहे. आणि हे आहे हे हे पण छान यायला लागले. आता कात्रिका घेतल्या म्हणणार तुम्ही. मोगऱ्याचं थोडंसं कटिंग राहिलंय करायचं माझं. आणि ही लावलेली बघा झाडं, ही काही मस्त अशी अशी फुलं लागतात या झाडाला छान छान. हे एक सुंदर फुलं आले. हे अशी काही अंतरावर लावलेत मी अशी मस्त मस्त अशी फुलांची शोभेच्या. आणि हा गार्डनचा व्ह्यू आपल्या इथं मला वाटतंय फूल येणार आहे काय काय माहिती, कळीसारखं आले हे. हा कळी आली आहे, बघूया कसलं फूल येते. अजूनपर्यंत तरी ह्या ना झाडाला फूल लागलेलं नाही आहे, तर आता बघायचं आहे. ही कळी आहे, कसलं फूल लागणार आहे ते. आणि हे बघा मस्त इतकी छान आलेत ना ही झाडं सगळी, भारी वाटते झाडांच्याकडे बघून. इथं सुद्धा मला काठी लावायला लागणार आहे, थोडंसं हे मला ॲडजस्ट करायचं आहे. ह्या झाडाचं पण कटिंग करायचं राहिले. हा मनी प्लांट बघा मस्त मस्त पानं एवढी मोठी मोठी झालेत ना, उन्हानं थोडीशी पिवळी पडायला लागलेत. आणि हे मोठं झाड होतं, मी मागच्या वेळी कट केले हे बघा बुंधा, आणि हे छान कोवळी कोवळी पालवी आली आता, भारी वाटते कलर कॉम्बिनेशन, त्यामुळं ठेवलंय मी. मस्त असं हे आपलं जरबेराचं छान फुलं येतील याला पण. आणि हा बघा वॉटर बांबू किती फुलला आहे. बागेचा लुक काहीसा असा दिसतोय. इकडच्या बाजूला थोडी थोडी झाडं आहेत आणि तिकडून व्ह्यू दाखवते तुम्हाला या बाजूचा. चला मोगऱ्याचं कटिंग करायचंय. कमेंट करून सांगा सगळ्यांनी की ह्या झाडाला सॉन्ग ऑफ इंडिया असं म्हटलं म्हणतात, तर सॉन्ग ऑफ इंडियाचं अजून दुसरं कोणतं झाड आहे का हे मला सांगा तुम्ही. आणि हे छान असं ना मी म्हणजे नवीन नवीन आता हे फुटवे आलेत, मस्त असं व्हायला लागले हे गुच्छेदार. तर हे आहे सॉन्ग ऑफ इंडियाचं. अजून एक वेगळं मी सॉन्ग ऑफ इंडियाचं झाड बघितलेलं, तर ते मला मिळालेलं नाही आहे. आणि आपल्या ॲडेनियमला कळ्या बघा किती आलेत, वा फुलं फुलायला लागलेत. ह्या झाडाला जास्ती करून ऊन लागतं, त्यामुळे हे उन्हात ठेवलंय मी. आणि आता छान फुलायला लागलेत हे, फुलल्यानंतर पण दाखवते. चलो ही माझी लाली स्वच्छ धुवायचे, धूळ पडले भरपूर. चला इकडं हे बघा, मस्त हे कटिंग केलेलं आहे, ह्याला पण छान आलेत फुटवे, आता कळ्या येतील. कुंद्याचं कटिंग केलेलं आणि याला सुद्धा भरपूर, आणि या कुंद्याच्या झाडामध्येच भरपूर मनी प्लांटची रोपं होती, तर ती मी काढलेली दोन महिन्यापूर्वी. आणि आता हा बघा असा मनी प्लांट ओसंडून व्हायला लागलाय खाली, भरपूर आलाय असा. का ह्या मोगऱ्याची मी जवळजवळ पंधरा दिवसापूर्वी प्रुनिंग केलेली आणि आता छान असे फुटवे फुटायला लागलेत. आणि एकच फक्त ह्या कुंडीतलं एक मोगऱ्याचं कटिंग केलेलं आणि ह्या कुंडीतल्या पण केलेलं, ही एक फांदी राहिलेली फक्त, तर हिचं आता कटिंग करायचं आहे. माती वगैरे अजून जरा मला घालायची आहे. चला आता नवीन नवीन येतील फुटवे. हे बघा नवीन आलेत फुटवे इथं सुद्धा. हे बघा एकच फांदी राहिलेली, हे छान असे फुटवे यायला लागलेत, जवळून दाखवते बघा. आणि फुलं येतील आता थोड्या दिवसातच, आल्यानंतर पण दाखवते. भरपूर असं मोगऱ्याचं वगैरे कटिंग केलेलं मी मागच्या मला वाटतं पंधरा तीन आठवडे झाले असतील. आता नवीन नवीन फुटवे आलेत त्याला. आणि आत्ता पण एक फांदी राहिलेली, रोज आज उद्या करत करायची करायची म्हणत होते, पण ते काय होतच नव्हतं. आणि आज मी केले कटिंग. सकाळी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे साड्यांसाठीचा, तर त्या दिवशीचा हाच हा व्हिडिओ आहे. मला वाटते काल आता तो साड्यांचा लाईव्ह व्हिडिओ आला असणार आहे, मी आज सकाळी केलेला. तर हे सॉन्ग ऑफ इंडियाचं झाड आहे, सगळ्यांनी सांगा मला कमेंट करून हेच आहे का सॉन्ग ऑफ इंडियाचं झाड. आणि याच्यापेक्षा सुद्धा एक वेगळं आहे मी बघितलं, पण ते मला कुठं अवेलेबल नाही मिळालेलं. बघूया मिळाल्यानंतर मी नक्की सांगेन तुम्हाला. थोडंसं म्हटलं चला गार्डन व्ह्यू दाखवूया तुम्हाला, जेणेकरून काही नवीन नवीन अपडेट असतात त्या तुम्हाला पण समजतील. आणि छान असा आपला साड्यांचा बिझनेस सुरू झाला आहे, सगळ्यांनी सपोर्ट करा आणि लाईव्ह सेशनला पण जॉईन व्हा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. अजून मला केसाला थोडंसं कलर करायचं आहे आणि त्यानंतर दीड वाजता लाईव्ह असणार आहे. कम्युनिटीला मी पोस्ट पण टाकलेली आहे. चला आता सव्वा नऊ वाजलेत, अजून थोडासा स्वयंपाक करायचा बाकी आहे. झाल्यानंतर मग हा व्हिडिओ होणार आहे. आत्ता मी कोणती भाजी करणार आहे हे पण दाखवणार आहे तुम्हाला. चला आता भाजीच्या तयारीमध्ये भरपूर लसूण, भरपूर कोथिंबीर आणि खोबऱ्याचे उभे लांब पातळ काप करून घेतलेत, मिक्सरमधून काढून घ्यायचे. साड्यांचा लाईव्ह व्हिडिओ काल केला आहे आणि त्या दिवशीचाच हा व्हिडिओ आहे अपलोड करायला आजचा दुसरा दिवस आला आहे, तर थोडंसं समजून घ्या. आणि इथं मी हे पाण्यामध्ये मीठ टाकते नेहमी, कारण वांग्याच्या फोडी काळ्या पडत नाहीत यासाठी. ही एक टीप म्हणा हवी तर ज्यांना माहीत नाहीत त्यांना. तर वांग्याची भाजी बऱ्याच दिवसातनं अशा प्रकारची केली नव्हती, थोडीशी ग्रेव्हीवाली अशी तर्रीवाली भाजी मला करायची आहे. तर इथे मी चार वांगी घेतलेत आणि मस्त अशी आजची भाजी होणार आहे. चला आता वांग्याची भाजी फोडणीला टाकायची आहे. तेल घालते, थोडंसं जास्त मी तेल घातले कारण वांगी चार आहेत.
गॅस मोठाच केलाय. वाटण करून घेतलंय बघा, मस्त असं हिरवं वाटण, खोबरं, लसूण आणि कोथिंबीरचं. जिरे मोहरी टाकल्या. आता हे वाटण घालूया. मस्त असं आपण झणझणीत असं वांग बनवतोय. मिक्सरचं भांडं व्यवस्थित पुसून घालायचं, कारण खोबऱ्याचं वाटण त्यामध्ये भरपूर लागलंय. तेल चांगलं गरम झालंय. आता ह्यामध्येच मी शेंगदाण्याचं कूट पण घालणार आहे. गॅस थोडंसं बारीक करते. हे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आहे, एक तीन चमचे घालणार आहे, छोटे चमचे. एवढा मसाला बास होतो एवढ्या वांग्यासाठी. मस्त असा मसाला भाजून घेऊया. तुम्ही म्हणाल की साड्यांचे व्हिडिओ दाखवायला मग आपले व्हिडिओ रेग्युलरचे काय, तर हे मध्ये मध्ये असे मी व्हिडिओ करणारच आहे. आता यामध्येच घालायचं आहे लाल तिखट रेग्युलरचं. आमची तिखट चटणी आहे ना, तर ती थोडीशी कमी तिखट आहे, त्यामुळे जरा जास्त घालणार आहे मी. तीन चमचे घातले. हे बघा, मस्त मसाला भाजून घ्यायचा आहे. मस्त मसाला भाजून झालाय. मोबाईलचा गॅलरीमधलं ना सगळं संपत आलंय, त्यामुळं शूटिंग केवढं होणार आहे माहीत नाही. आता ही वांगी टाकून घेते बघा, मीठ टाकल्यामुळं वांगी काळी पडत नाहीत. मस्त असं हे वांगी टाकून घेतल्यात. आता परत एकदा छान हलवून घ्यायचं हे मिक्स करून. कुठंपर्यंत व्हिडिओ होणार आहे माहीत नाही आहे. रेसिपी तुम्हाला कदाचित निम्मीसुद्धा पाहायला मिळेल. तर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त आणि शेअर करा आणि साड्यांचे व्हिडिओ पण पहा. आता इथं मी व्हिडिओचं एंड करते, कारण ना व्हिडिओ करताना इथं गॅलरीमध्ये स्पेस नाही आहे, त्यामुळे व्हिडिओचा एंडसुद्धा करत आहे इथंच. जिथंपर्यंत व्हिडिओ शूट होईल तिथपर्यंतच व्हिडिओ होणार आहे. हे बघा, मस्त असं हे टाकून घेतलंय मी पाणी. जेवढं आपल्याला आधण पाहिजे ना, म्हणजे रस, तर तेवढं मी पाणी घातलंय आता यामध्ये. आता मीठ आणि साखर थोडीशी टाकायची. हे बघा, मस्त अशी आपली वांग्याची भाजी, मस्त तर्रीवाली भाजी आपली वांग्याची शिजत आहे. आता झाकण पण मी लावणार आहे. छान असा हा छान भाजी झाली आहे तयार. अजून एक पाच मिनटं शिजवून घेणार.